शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, आकाश कपडे वाळत घालायला भूमीला मदत करत असतो. भूमी त्याला म्हणते की मी इंटरव्ह्यूसाठी जाते, तू पण माझ्यासोबत चल. आकाशला मागच्या कंपनीत झालेला त्याचा अपमान आठवतो. इकडे अक्कांना शिक्षकावर संशय येत असतो. रागिनी खूप चिडलेली असते कारण भूमी तिला फोन करत नसते. मानसी आणि पौर्णिमामध्ये वाद होतो कारण मानसीचं महत्त्वाचे लेक्चर असतं, त्यामुळे तिला कॉलेजला जायचं असतं. त्यामुळे ती पौर्णिमाला सांगते की तू दुपारच्या जेवणाची व्यवस्था कर. पौर्णिमा नकार देते आणि म्हणते जेवणाचं काम आहे ते तुझं तू बघ, मला आज आईंसोबत ऑफिसला जायचं आहे. मानसी म्हणते मी लेक्चर मिस नाही करू शकत. पौर्णिमा पण म्हणते की मीही ऑफिस बुडवू नाही शकत. दोघींमध्ये वाद चालू असताना रागिनी अचानक म्हणते पौर्णिमा आज माझ्यासोबत जाईल, तिचं ऑफिसला असणं गरजेचं आहे, तू नको जाऊ आज कॉलेजला, जे काही होईल कॉलेजमध्ये ते अथर्व सांगेल तुला. मानसी म्हणते की मी लेक्चर नाही बुडवू शकत. अथर्व मानसीची बाजू घेत म्हणतो की हो आई, खूप महत्त्वाचं लेक्चर आहे आज. रागिनी चिडून बोलते ताप आला असता तर नसतीच ना गेली कॉलेजला, आणि कॉलेजपेक्षा आपलं घर आपला संसार महत्त्वाचा असतो, ही शिकवण मिळाली आहे ना तुला तुझ्या लाडक्या बहिणीकडून. तेव्हा आज कॉलेजला जाऊ नको. आजी म्हणतात की मी मॅनेज करेल, अगं तुम्ही सगळे जा आपल्या आपल्या कामाला. पण रागिनी ऐकत नाही आणि मानसीला आज तू कॉलेजला जायचं नाही असं सांगते. मानसीला वाईट वाटतं, ती विचार करते आजकाल आई खूप वेगळं वागतात माझ्याशी, मला टाकून बोलतात. आधी त्यांना माझा अभिमान वाटायचा पण आता या खूप वेगळं वागतात. इकडे आकाश भूमीसोबत ऑफिसला जायला नकार देतो. तो म्हणतो की मी तुझ्यासोबत असलो की तुला नोकरी कोणीही देणार नाही, मी एकटा राहील घरी. भूमी म्हणते तुला हवं नको ते कोण बघणार. तेवढ्यात मागून अक्का येतात. त्या म्हणतात की मी घेईल त्याची काळजी. अक्का त्याला एक टेडी देतात. आकाश तिथून जातो. भूमी अक्कांना म्हणते की एवढी मेहरबानी कशाला आमच्यावर. अक्का म्हणतात ते पोरगं भाबडं आहे, त्याची काळजी वाटली म्हणून करते. भूमी म्हणते तुम्हाला त्याची काळजी करण्याची गरज नाही, मी बायको आहे त्याची, मी घेईल काळजी. अक्का म्हणतात तुझ्यापेक्षा 4 पावसाळे जास्त पाहिलेत मी, तो गोडबोल्या मास्तरडे आहे ना त्याच्यापासून जरा सावध राहा. भूमी म्हणते की मी आता कोणाशी बोलायचं आणि कोणाशी नाही हे तुम्ही तुमच्या भाडेकरूच्या नियमात बसवणार आहात का? अक्का तिला उत्तर देतात की कधी कधी जास्त गोड बोलणारी माणसं जास्त घातक असतात, जपून राहायचं त्यांच्यापासून, जग वाईट आहे म्हणून सांगते तुला. भूमी म्हणते की कोण कसं आहे हे मी मला आलेल्या अनुभवावरून ठरवते. आल्यापासून त्या शिक्षकाने माझी मदतच केली आहे. अक्का म्हणतात म्हणून तो काय चांगला माणूस होत नाही. भूमी अक्कांना म्हणते की तुमचा प्रॉब्लेम हा आहे की तुम्हाला माझ्याशी चांगलं बोलायचं नसतं आणि कोणी माझ्याशी चांगलं बोललं तर तुम्हाला ते बघवत नाही. भूमी अक्कांना सांगते काल आमच्या घरात घुसून चोरून शोधाशोधी केलीच ना तुम्ही. भूमीला हे कळतं कारण दुष्यंत तिला फोन करून सांगतो की तुम्ही काल घरी नसताना अक्का तुमच्या खोलीची झडती घेत होत्या. दुष्यंत अक्कांविरोधात भूमीचे कान भरवतो. यातून भूमी आणि अक्कांमध्ये वाद होतात. अक्का म्हणते की काय चालू आहे ते मला खरं खरं सांगून टाक, माझ्यापासून काही लपू नको. भूमी द्विधा मनस्थितीत पडते, सांगू की नको. अक्का भूमीला सावध करतात की या अक्काची कायम नजर असणार आहे तुझ्यावर, असं म्हणून अक्का निघतात. त्यांना वाटेत आकाश खेळताना दिसतो. त्या आकाशकडे मायाने बघतच असतात. त्या भूमीला म्हणतात की जोपर्यंत ही अक्का जिवंत आहे तोपर्यंत या पोराच्या आयुष्यात काहीही चुकीचं होऊ देणार नाही, हा शब्द आहे माझा.
आकाश अक्कांना मदत करायची म्हणून कांदा चिरत असतो. अक्का नको करू म्हणतात तरी पण आकाश हट्टच करतो की मला तुम्हाला मदत करायची आहे. आकाश सांगतो की मी नवीन नवीन गोष्टी शिकलो ना की सायकल राणी खूप खुश होते. अक्का त्याला विचारतात की तू तुझ्या बायकोला सायकल राणी का म्हणतो? आकाश म्हणतो की कारण ती खूप छान सायकल चालवते म्हणून. आकाश अक्कांना विचारतो, सायकल राणीचा कॉल आला होता का? मला तिची खूप आठवण येते. अक्का म्हणतात नाही आला फोन. एवढ्या लांबून चालत येणार म्हटल्यावर तिला उशीर होणारच ना, आणि तुमच्या घरात कष्ट करणारी तीच व्यक्ती आहे ना, तीच कमावणारी आहे ना. हे ऐकून आकाश निराश होतो. कांदा कापण्याची सुरी कधी त्याच्या बोटावर येते ते त्याला कळतच नाही आणि तो कांदा कापणार तेवढ्यात अक्काचं लक्ष जातं. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की भूमी रात्रीची एकटी घरी परत येत असताना कोणीतरी मागून तिची साडी पकडत आणि तिला स्वतःकडे खेचून घेतं. भूमी त्या माणसाला धक्का देऊन जमिनीवर पाडते आणि तिथून पळ काढते. घरी येऊन आकाशला मिठी मारते आणि त्याच्यासमोर खूप रडते. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.